नमस्कार, मी doctor Praveen Suryavanshi, deputy dean आणि professor and head, Department of H P B Surgery, M G M Medical College and Hospital, Chhatrapati Sambhajinagar. M G M येथे तेरा डिसेंबर रोजी TULICON ही डेडिकेटेड ब्रेस्ट डिझीजवर एक दिवसाची आंतरराष्ट्रीय परिषद होत असून त्यामध्ये नुसते भारतातीलच नव्हे तर अमेरिका आणि यू के या राष्ट्रातील नामवंत तज्ज्ञ स्वतः भाग घेऊन आपल्या महाराष्ट्रातील ब्रेस्ट सर्जनला मार्गदर्शन करणार आहेत. ब्रेस्ट डिझीज हा सध्या खूप प्रमाणात वाढत आहे. जर आकडेवारी पाहिली तर ऑलमोस्ट पस्तीस टक्के स्त्रियांना हा आजार कधी ना कधी त्यांच्या लाईफ सायकलमध्ये होत असतो आणि ही आकडेवारी खूप चिंताजनक आहे. त्यापेक्षा जास्त चिंताजनक गोष्ट म्हणजे ऑलमोस्ट सत्तर टक्के स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये डायग्नोज होतो की ज्यावेळी त्यांना क्युरेटिव्ह ट्रीटमेंट देणं मुश्किल होऊन बसतं. त्यामुळे जर ब्रेस्ट कॅन्सरसाठी रुग्णांना रोगमुक्त करायचं असेल तर अर्ली स्टेजमध्ये डायग्नोज होणं हे फार गरजेचं आहे. तर त्या दृष्टीने या कॉन्फरन्सच्या माध्यमातूनच एक पूर्ण आपल्या रिजनमध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये अर्ली डिटेक्शन कॅम्पसुद्धा राबवलं जाणार आहे आणि त्यानंतर जे काही महाराष्ट्रातील ब्रेस्ट सर्जन्स आहेत त्यांना ब्रेस्ट सर्जरीबद्दलच्या अत्याधुनिक ज्या ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत, मग त्या मेडिकल ट्रीटमेंट असतील, सर्जिकल ट्रीटमेंट असतील किंवा रिकन्स्ट्रक्टिव्ह ब्रेस्ट सर्जरी असेल, की ब्रेस्ट सर्जरीचं ऑपरेशन झाल्यानंतर जे ब्रेस्ट काढतात ते पुन्हा रिकन्स्ट्रक्ट कसं करता येईल त्याबद्दलसुद्धा मार्गदर्शन आणि प्रशिक्षण होणार आहे. त्यामुळे ब्रेस्ट डिझिजेससाठी खूप एक सिंगल थीम खूप चांगली कॉन्फरन्स आपल्या शहरामध्ये घडत आहे आणि त्याबद्दल मी जे या कॉन्फरन्सचे संयोजक आहेत डॉक्टर आशुतोष तोंडारे, डॉक्टर कराड मॅडम, त्यांचं अभिनंदन करतो आणि या कॉन्फरन्समध्ये जे काही सर्जन्स पूर्ण महाराष्ट्रातनं सहभाग होणार आहेत त्यांचं सर्वांचं मी welcome करतो आणि जे काही नॅशनल आणि इंटरनॅशनल फॅकल्टी येत आहेत, I am very thankful to them for taking so much time and efforts to train our surgeons in such a niche area. So, thank you so much.